एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
साहेब, इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती व कार्यकर्ता मार्गदर्शन बैठकीत आयोजन करण्यात आलं होतं. कशा प्रकारे प्रतिसाद आहे आणि काय?
आज तामसा आणि आष्टी या दोन गटाच्या जिल्हा परिषद पंचायत समिती उमेदवार इच्छुक उमेदवाराच्या अ, मनोगत मुलाखतीसाठी आज बोलवलं आणि प्रतिसाद मी म्हणण्यापेक्षा माझ्यापेक्षा तुम्हाला पाहून समजलं असेल. तुम्ही आमच्या बैठकीला म, प्रतिसाद बघता आणि विरोध विरोधी पक्षाच्या बैठका सुद्धा आपण अटेंड केल्याच असतील. त्यामुळं प्रतिसाद कसा हे मी सांगण्यापेक्षा आपण या ठिकाणी प्रत्यक्ष पाहिलं आणि जवळपास आज माझ्याकडे पक्षाकडे दोन्ही गटामध्ये जवळपास माझ्या मते अं, सात आठ सात आठ उमेदवारांनी या ठिकाणी इच्छा व्यक्त केली. पंचायत समितीसाठी सुद्धा इच्छा व्यक्त केली. बरेचसे उमेदवार काही कारणास्तव आज येऊ शकले नाही, म्हणजे अडचणीमुळे. अशा तालुक्यामध्ये, दोन्ही तालुक्यामध्ये प्रत्येक गटामध्ये या ठिकाणी इच्छुक उमेदवाराची किंवा जनतेची त्या ठिकाणी प्रतिसाद भरपूर मिळत आहे. म्हणून मग नगरपंचायत असेल, नगर परिषद असेल, त्या सगळीकडे आम्ही आज नगर परिषदेला आता हदगावमध्ये माझ्या मते आतापर्यंत सत्तर फॉर्म आमच्याकडे आले. म्हणजे हे लोकांमध्ये प्रस्थापिताच्या लोकांबद्दल राहणारा रोष आणि काँग्रेस पक्षाबद्दल राहणारी जनतेमध्ये जे काँग्रेस पक्षाबद्दल जी काँग्रेस पक्षाच्या कार्याबद्दल जी आस्था आहे ती आजही जनतेने, कार्यकर्त्यांनी, उमेदवारांनी आपल्या उपस्थितीतून दाखवली. म्हणून मा- काँग्रेस पक्षाला या ठिकाणी चांगल्या पद्धतीने उमेदवाराचा आणि जनतेचा प्रतिसाद आहे.
आपण जिल्हा परिषदेची मागणी करा, कोणत्या आधारे मागणी करा, काय विकासाचे कामं केला?
मी गजानन मारुती कंटाळे, आष्टी जिल्हा परिषद गटातून उमेदवारी मागत आहे. मी येवली ग्रामपंचायतचा सरपंच आहे. मी येवली गावामध्ये मोठ्या प्रमाणात कामं केली आहे. सामाजिक असो, धार्मिक कामं असो, प्रत्येक कामामध्ये मी अग्रगण्य असतो. म्हणून येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या काळामध्ये माझा संकल्प आहे की लोकांना जे मूलभूत प्रश्न आहेत, जे लाईटचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, ते प्रश्न जवळपास सत्तर वर्षापासून मिटत नाहीत, ते कायमस्वरूपी मिटवण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. तसेच जातीयता आणि हे हा काँग्रेस मुक्त करणार आहे. सगळ्या सर्व धर्माला घेऊन चालणारा पक्ष म्हणजे काँग्रेस आहे. म्हणून मी या काँग्रेसच्या विचारधारेला धरून या येणाऱ्या जिल्हा परिषदमध्ये भरघोस मतांना निवडून येऊ शकतो, सगळ्या सर्व जातीला घेऊन चालू शकतो, हे मला वाटते, ते नमूद करावं असं वाटते. आणि येणाऱ्या काळात आष्टी जिल्हा परिषद काँग्रेसचा झेंडा नक्कीच फडकेल यात ते मात्र शंका नाही.
अनेक पक्षामध्ये कार्यकर्त्यांना डावलल्यानंतर बंडखोरी होत असते, आपल्याकडे बंडखोरी होणार आहे का?
आमच्याकडून अशी कुठलीही बंडखोरी करणार नाही आम्ही, कारण आम्ही काँग्रेसचे सच्चे कार्यकर्ते आहोत आणि जे पक्षाने आदेश दिला तेच आम्ही त्या ठिकाणी पाळू. या ठिकाणी असं आश्वासन देतो तुम्हाला.
होऊ घातलेल्या जिल्हा परिषदेनिमित्त आज आपण या कार्यक्रमाला आपल्या तालुक्याचे लाडके आमदार माधवराव पाटील साहेब, तसेच तालुक्याचे अध्यक्ष व ज्येष्ठ मंडळी, पक्षाचे कार्यकर्ते व.
सी लेडीज या दो या तीन ठिकाणच्या उमे इच्छुक उमेदवारांनी आपल्या या ठिकाणी येऊन मनोगत आणि आपली इच्छा व्यक्त करावी.
जिल्हा परिषद आष्टी गट, जो कोणी इच्छुक असेल त्यांनी समोर यायचे.
प्रथमतः सर्व महापुरुषांना वंदन करतो. व्यासपीठावर आपले सर्वांचे लाडके माझे आमदार माधवराव पाटील जवळगावकर, तसे या ठिकाणी उपस्थित असलेले निरीक्षक आणि उपस्थित सर्व मायबाप जनता या ठिकाणी आलेल्या.